नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
एकीकडे बिबट्यांसह वाघांचा संचार मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तसेच बिबटे पाळीव प्राण्यांसह मानवांवर देखील हल्ले करत आहेत. यामध्ये अनेक ठिकाणी बिबट्यांनी मानवांवर हल्ले करत बळी देखील घेतलेले आहे. नुकतेच अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे शाळकरी मुलीवर बिबट्यानं हल्ला करत बळी घेतलाय. त्यानंतर देसवडे येथील एका शेतकऱ्यावर देखील हल्ला करत त्याला जखमी केलं होतं. हा वाघ थेट हल्ले करत असल्यानं आता यावर देसवडे येथील शेतकरी पांडुरंग दरेकर यांनी एक उपाय सुचवलाय. तसेच वाघाला मारण्याची परवानगी मिळावी अशी मागणीच या शेतकऱ्यानं करत शासनाचे लक्ष वेधलंय. नेमकं शेतकरी पांडुरंग दरेकर DSNews24शी बोलताना काय म्हणाले, तुम्हीच बघा.
आम्हाला हे बिबटे ना यांचा बंदोबस्त करून यांना काहीतरी करून आम्हाला शेती करायची मुश्किल झाली. जवळजवळ पाणी भरायला कोणी जायला तयार नाही. मग मोर आम्ही खावा काय हो? आणि शासनाने वाघाची किंमत माणसाला मारलं का 25 लाखाची माणसाची किंमत ठरवली आणि जर वाघ मारला तर बुवा त्याची किंमत शासन सांगितली ना, आम्ही वाघ मारून आहे ना तेवढी रक्कमही भरायला आम्ही तयार आहे. फक्त शासनाने आम्हाला वाघ मारायची परवानगी द्यावा. माणूस मेला का 25 लाख देऊन शासनही मोकळं झाले सारे मोकळी, आणि वाघाला मारलं का त्याचं गरजा राहत नेऊन बसले, त्याची काही किंमतच ठरणी. त्याच शासनाने त्याला तोरी त्याची किंमत ठरावा. आम्ही आमच्या पद्धतीने वाघ मारू आणि मारला का तुम्हाला जाऊन त्यांची काय रक्कम असेल ती एक ठोक एका जागेवर आम्ही आमच्याकडून घ्या, तरच आम्हाला घरी येऊ द्या. असं शासनाने त्वरित निर्णय घेऊन ये ना मंत्रिमंडळात विचार करून लवकरात लवकर याच्यावर आम्हाला त्याची काय किंमत आहे सांगावा आणि आम्ही ती भरायला लगेच तयार येतो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.